राज्यातील फ्लॅटधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. लवकरच फ्लॅट मालकाला त्याच्या फ्लॅटचा स्वतंत्र सातबारा मिळू शकणार आहे. या संदर्भात व्हर्टिकल सातबारा योजनेचा प्रस्ताव महसूल मंत्र्यांनी तयार केलाय. येत्या पावसाळी अधिवेशनात या संदर्भात विधेयक मांडलं जाण्याची शक्यता आहे. व्हर्टिकल सातबारामुळे घराच्या खरेदी विक्रीसह बँक कर्ज व्यवहार, वारसा हक्क हस्तांतरण अशा गोष्टी सोप्या आणि पारदर्शक होतील असं जाणकारांचं मत आहे. राज्यातील फ्लॅटधारकांना त्यांच्या घराचं थेट स्वामित्व मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललं जाणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकारानं व्हर्टिकल सातबारा या क्रांतिकारी योजनेवर काम सुरू झालंय. येत्या पावसाळी अधिवेशनात या संदर्भातील विधेयक मांडलं जाण्याची शक्यता आहे. सध्या गाळेदार म्हणजेच लीज होल्ड तत्वावर असलेल्या इमारतींमध्ये राहताना सातबारा उतारा मिळत नाही. मात्र व्हर्टिकल सातबारा लागू झाल्यास प्रत्येक फ्लॅट मालकाला त्याच्या फ्लॅटचा स्वतंत्र सातबारा उतारा मिळू शकणार आहे. त्यामुळे घराच्या खरेदी विक्रीसह बँक कर्ज व्यवहार, वारसा हक्क हस्तांतरण या गोष्टी सोप्या आणि पारदर्शक होतील. राज्यातील शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर बहुमजली इमारती उभ्या राहिल्या असताना त्या जागेच्या मूळ सातबारावरच नोंद होत असल्यानं फ्लॅटधारकांना त्यांचे थेट मालकी हक्क सिद्ध करणं अवघड जातं. ही बाब लक्षात घेऊन महसूल मंत्री बावनकुळे यांनी या योजनेचा प्रस्ताव तयार केलाय. अंतिम मसुद्यावर विचारविनिमय सुरू आहे. व्हर्टिकल सातबारा हा महाराष्ट्रातील मालमत्ता हक्क व्यवस्थेतील ऐतिहासिक बदल ठरणार आहे. यामुळं घर खरेदी करणाऱ्यांना त्यांच्या जागेचा स्वतंत्र मालकी हक्क मिळेल आणि शासकीय कागदपत्रातील गुंतागुंत कमी होईल असं महसूल विभागातील सूत्रांचं म्हणणं आहे. येत्या पावसाळी अधिवेशनातच हे विधेयक मंजूर करून घेण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यामुळं घर मालकांसाठी ही योजना दिलासा देणारी ठरणार असून राज्यातील मालमत्ता व्यवस्थापनात नवा अध्याय सुरू होणार आहे.